नमस्कार मैत्रिणींनो, sheetal's food corner आपले मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे व्हेजिटेबल व्हाईट पुलाव. त्यासाठी मी इथे दोन ग्लास बासमती राईस घेतलेला आहे. दोन ग्लास म्हणजे माझा हा अर्धा किलो राईस आहे. त्यानंतर थोडेसे फ्लॉवर बारीक कट करून घेतलेले आहेत. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, अर्ध गाजर घेतलेला आहे चिरून, एक बटाटा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तेजपत्ता घेतलेला आहे, इथे वेलची घेतलेली आहे, अर्धा चमचा मी इथे काळी मिरी घेतलेली आहे, एक मोठी वेलची, एक चक्रीफूल घेतलेला आहे, सात आठ लवंगा आणि दालचिनी घेतलेली आहे. इथे आपल्याला दालचिनी आणि आपली हिरवी वेलची ही जास्त प्रमाणात घ्यायची आहे. चला तर मग इथे मी तांदूळ आणि आपल्या भाज्या धुवून घेणार आहे. इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये मी थोडंसं बटर ॲड करणार आहे. तुम्ही तूपही घालू शकता. बटर मेल्ट झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत आपण घेतलेले खडे मसाले. लक्षात ठेवा, आपल्याला वेलची आणि दालचिनीचा वापर यामध्ये थोडासा जास्त करायचा आहे. त्यानंतर मी इथे लसूण, थोडासा लसूण घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे, दोन तीन पाकळ्याच घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला पुलावमध्ये लसणाचा फ्लेवर नको आहे. थोड्याशा थोड्याशाच, त्यामुळे दोन तीनच पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मी फक्त ह्या, ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्याचे फक्त दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ते परतून घेऊया. हे आपलं चांगलं परतून झालं की त्यामध्ये मग मी घालणार आहे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, ते बार उभ्या स्लाइस केलेले आहे, त्याच्यात ते चिरून घातलं, ते मी त्यामध्ये घालणार आहे. आणि कांदे काय आपल्याला जास्त होऊन द्यायचे नाहीयेत, फक्त थोडेसे सॉफ्ट झाले तरीही चालतील, थोडेसे सॉफ्ट होऊन द्यायचे आहेत. कांदे सॉफ्ट झाले की मग आपण त्यामध्ये आपल्या भाज्या ॲड करणार आहोत.
आपला कांदा आता सॉफ्ट बऱ्यापैकी झालेला आहे. आता मी इथे नऊ ते दहा काजूच्या पा काजू घेतलेले आहेत आणि आपल्या भाज्या घेतलेल्या आहेत धुवून, त्या मी ॲड करणार आहे यामध्ये. आणि आपल्याला भाज्या ह्या हाय फ्लेमवरच परतून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर परतल्यामुळे भाज्यांचा जो रंग आहे तो ॲज it is आहे असा राहतो. आणि हो, याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायची आहे. त्याने आपले जे मसाले आहेत किंवा भाज्या भाज्या आहेत त्यांची टेस्ट म्हणा किंवा त्याचा रंग म्हणा ॲज it is राहतो. त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवर आणि अर्धा चमचा यामध्ये साखर ॲड करायची आहे. आता ह्या भाज्या हाय फ्लेमवरच आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या पाहू शकताय छान अशा परतलेल्या आहे आहेत हाय फ्लेमवरच. आता आपण पंधरा ते वीस मिनिटं भिजवत ठेवलेला बासमती राईस यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हो, इथे आपला दोन ग्लास बासमती राईस आहे, तर मी असा मोकळा शिजवणार आहे, त्यामुळे मी याच्यात फक्त दोनच ग्लास पाणी ॲड करणार आहे, कारण माझ्या बासमती राईसला पाणी थोडंसं कमी लागतं. भात जास्त फुलतो परंतु पाणी कमी लागते. युज्युअली आपण काय करतो, दोन ग्लास पाणी, दोन ग्लास आपला तांदूळ असेल तर त्याला तीन ग्लास पाणी घालतो, परंतु इथे मी दोन ग्लासाला दोनच ग्लास इथे पाणी घालणार आहे आणि मोकळा भात शिजवून घेणार आहे. तुम्ही जर कुकरला भात लावणार असाल तर मग त्यामध्ये तुम्ही तीन नाही परंतु दोन ग्लासाला अडीच ग्लास पाणी घालायचे आहे आणि कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यामध्येही भात छान मोकळा सुटसुटीत होतो आणि छान शिजतो. अशा प्रकारे मी यामध्ये आता दोन ग्लास पाणी ॲड करून भात मस्त असा शिजवून घेणार आहे. एकदम लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालूया.
एकदा छान परतून मग आपण त्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करायचे आहे. थंड पाणी ॲड केले तरीही चालेल. गरम पाणी ॲड केलं तर पाणी पाण्याला लवकर उकळी येईल आणि पाणी कमी पडेल, त्याच्यामुळे थंडच पाणी यामध्ये आपण घालायचे आहे. मी थंडच पाणी घातलेले आहे. थंडच पाणी घातले तर एकदम व्यवस्थित ह्या मेजरमेंटसह किंवा ह्या मापाबरोबर एकदम व्यवस्थित भात आपला तयार होतो. आता मी यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करणार आहे. आणि एकदम लो फ्लेमवर झाकण ठेवून दोन ते तीन वेळा याला पाच पाच सहा सहा मिनटं वाफ काढून घेणार आहे. असाच आपल्याला एकदम लो फ्लेमवर संपूर्ण भात हा शिजवून घ्यायचा आहे. भाज्याही आपल्या छान शिजतात आणि भातही एकदम मऊसूत आणि मोकळा शिजतो. आता मी लो फ्लेमवर एकदम छोट्या गॅसवर लो फ्लेमवर ठेवून झाकण ठेवून देणार आहे आणि मग एक दोन तीन किंवा पाच सहा मिनिटांनी चेक करत राहणार आहे की आपला भात शिजलाय की नाही ते. पाहू शकता आपल्या भाताला उकळी आलेली आहे. आता मी छोट्या गॅसवर ठेवणार आहे. पाहू शकता आपला भात फिफ्टी पर्सेंट तरी शिजलेला आहे आणि पहा अजून त्यामध्ये पाणीही शिल्लक आहे. म्हणजे जेवढा भात आपल्याला शिजायचा आहे तेवढं पाणी त्यामध्ये शिल्लक आहे. तेवढ्याच पाण्यात आपला भात मस्त शिजणार आहे. परत मी त्याच्यावर झाकण ठेवून परत दोन तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे. पाहू शकताय आपला मऊसूत मोकळा असा भात तयार झालेला आहे. भाज्यांचा रंगही ॲज it is तसाच्या तसाच राहिलेला आहे आणि पहा भातही किती छान असा शिजलेला आहे. सुगंध तर फार सुंदर सुटलेला आहे. पाहू शकता इथे बटाटा पण शिजलेला आहे. आता इथे गरम असल्यामुळे मला वर काढता येत नाही, पण मी तुम्हाला दाखवते बटाटाही शिजलेला आहे. म्हणजे सर्व भाज्या आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे तयार आहे आपला व्हाईट व्हेजिटेबल पुलाव. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनेलला आठवणीने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.